कधीही कोणत्याही प्रकारचा अडथळा नसताना विमान लँड झाले असताना लँड झाले तो अडथळा काढल्यावर पण या ठिकाणी पंतप्रधानांचं स्वतः आणि तुम्हाला माहिती आहे जेव्हा पंतप्रधान येतात तेव्हा ते एमरल विमानातून येतात जेव्हा सुशील कुमार शिंदे साहेबांचा वाढदिवस होता पंच्याहत्तरावर तेव्हा आम्ही एकोणतीस विमानं या ठिकाणी लँड केलेली पंतप्रधान प्रेसिडेंटचं पण विमान या ठिकाणी लँड झालं स्वतः गृहमंत्री असताना त्यांचं फॅल्कन किंवा एमरन जे एटीआर एवढं असतं आपल्या इथे एटीआर पण लँड होत होत विमान तळ आधीपासून आहे तुम्ही किती फसवणार सोलापूर सोलापूरकरांना आम्ही विमानतळ नाही आम्ही विमान सेवेची मागणी करतोय विमान सेवाचा नामो निशान नाही आहे तुमच्या एअरपोर्ट मध्ये विमानतळ एअरपोर्ट एअरपोर्टचं उद्घाटन परवा घेतलेला आता रद्द करून दिल्ली दोन मिनिटाचं अहो तुम्ही अजून किती फसवणार एअरपोर्ट आमचं आहे आमची रनवेची ची स्ट्रीप पण त्याची साईज पण वाढवणार आली लँडिंग होते मोठ्या मोठ्या विमानांचं आणि आज तुम्ही लोकांना सांगता की एअरपोर्टचं सा उद्घाटन म्हणजे नेमकं का काय चाललंय तुमच्या इथे पण आईन इलेक्शनच्या तोंडावर तुम्ही एअरपोर्टचं विमान एअरपोर्टचं उद्घाटन करतात विमान सेवा कधी कर सुरू करणार आणि मग मागचे तीन वर्ष काय करत होता तुम्ही तुम्हाला खरंच एअरपोर्टचं उद्घाटन घ्यायचं होतं तर आता ऐन इलेक्शनच्या तोंडावरच का जे एअरपोर्ट ऑलरेडी आहे त्याच पुन्हा एकदा तुम्ही उद्घाटन घेणं म्हणजे किती आपली दिशाभूल करताय किती आपल्या जनतेला फसवताय ह्या फसव्या सरकारची आपल्याला रणनीती करते